आई आणि स्वानंदी गावाला चालले आहे ना? स्वानंद, तू गावाला चालली ना? तू गावाला चालली ना? गावाला चालली तू? आई गावाला चालली आहे. हो काय? ए, पप्पी घे, पगे रे. आईची पगे. आई चालली. बुंबू पगे. अरे बापरे, छान बाळ माझं. चला, आई गावाला चालली आता. आम्ही तिला पिकअप करून येतो तिथपर्यंत. पिकअप म्हणजे सोडून येतो. पिकअप करून येतो म्हटलं, सोडून येतो तिला तिथपर्यंत, बसून देतो. तिची इच्छा आहे अशी की आम्ही तिला सोडावं म्हणून तिथपर्यंत, गाडीत बसेपर्यंत. ऊन भयानक आहे, पण भयानक ऊन आहे. तेवढं ऊन द्यायची इच्छा नाही पण. हां, ते तू जायची नाही, बरोबर आहे, पण आमची याची नाही ना. आम्हाला विनाकारण नेऊन राहिली ना तू. चला, बॅग उचलतो मी आता. विठ्ठल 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 विठ्ठल. आई गेल्यानंतर मग स्वानंदी थोडीशी चिडचिड करत होती आणि आमच्या बाजूनेच एक काकू आहेत, त्यांच्याकडे मी ब्लाऊज टाकते आणि त्या खूप छान असं ब्लाऊज शिवतात. तर त्यांच्याकडे मला ब्लाऊज आणायला जायचं होतं. तर मी म्हटलं चला हिलाही घेऊन जायचं स्वानंदीला, आणि तिला घेऊन गेली आणि तिथे खूप छान असे छोटे छोटे आणि पांढरे शुभ्र असे खूप छान असे ससे होते पिंजऱ्यामध्ये. आणि स्वानंदीला त्या सशांसोबत खेळायला खूप आवडलं तिला. म्हणजे ती ससे दाखवल्यानंतर ती इतकी एक्सायटेड झाली आणि इतकी उड्या मारत होती आणि त्यांना स्वतःचं बोटच देत होती खायला. मग तिला मी मागे घेत होती, पण तरी ती पुढे पुढेच जात होती, काही ऐकत नव्हती. आणि आता तसंही बाळ जसं जसं मोठं होतं तसं तसं आपलं काही ऐकत नाही. तर तिचं चांगलाच टाईमपास झाला मस्त आणि तिला छान वाटलं तिथे गेल्यानंतर, बोर नाही वाटलं आणि मस्तपैकी ती खेळली त्या सशांसोबत. आणि आमच्या घरीसुद्धा एक रॅबिट आहे जो की <laughs> खेळण्यातला आहे. त्याच्यामध्ये सेल टाकले की तो छान असा तुरुतुरु धावते आणि त्याच्यामध्ये सॉन्ग वाजते, जसं की तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये आपलं बघितलंच असेल. आणि बाजूलाच भजन चालू होतं, तर स्वानंदीला <laughs> टाळ्या वाजवणं तर तुम्हाला माहीतच आहे की तिचं फेवरेट आहे. थोडंसं तिला काही ऐकू आलं देवाचं की ती लगेच टाळ्या वाजवायला लागते. आणि भरपूर असं तिने एन्जॉय केलं सशांसोबत. आणि नंतर घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतरही तिची धाव बाहेरच होती.
नको निघू बाहेर, चल आतमध्ये चल.
तुम्ही बघू शकता.
अगं, ऊन किती आहे बाहेर.
स्वानंदी बाळा, चल आतमध्ये चल. बापरे देवा. इकडे स्वानंदीचा कुकर झालेला आहे. आता जुजू करता ना तू? चल जुजू करू आपण.
आई गेलेली आहे आणि स्वानंदी राहतच नव्हती काही केल्या, तर तिला आम्ही बाहेर घेऊन गेली होती थोडीशी. आणि आताही राहत नाही, नुसतं बाहेरच पाहिजे तिला. दरवाजा उघडा दिसला की डायरेक्ट बाहेर पाहिजे फिरायला. हो. आणि आता कुकर लावला. आता झाला 1:30 वाजला, जेवणाचा वेळ झाला म्हणजे स्वानंदीचा. वरण भाताची पेस्ट करते आणि जीव घालते तिला. आणि हो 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 दादा, शिट्टी वाजत आहे कुकरची. हो, त्या ताईंकडे मी ब्लाऊज टाकलेला आहे, सो त्यांना ते विचारायला गेली होती. आणि तिथे खूप छान असा ससा होता, दोन ससे होते. हो, त्याच्यासोबत इतकी छान खेळत होती ना स्वानंदी. तुला आवडले होते ते रॅबिट? आवडले होते पिल्लू? आवडले होते? आवडले होते माझ्या सोनाला? आला आता. इतकी गरमी आहे, खूपच गरमी आहे, इतकी ऊन आहे कडक, खूपच ऊन आहे. हो, झाला आता कुकर झाला. स्वानंदीला जीव घालते आणि झोपवून देते थोडंसं, कारण की मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करायचा आहे मला. कळलं? कळलं तुला? आणि व्हिडिओ स्टार्ट केला म्हणून एवढा मस्त्या चालू आहे. बघा बघा बघा, व्हिडिओ स्टार्ट केला ना म्हणून जास्त मस्त येऊन राहिला. अरे बापरे, झाला आता. 3-4 दिवसांनी आई येऊन जाईल, मग मस्त नवरात्र आहे तर थोडंफार फिरायला होते मस्त. हो ना पिल्लू? हो, माझ्या स्वानंदीला देवी बघायला जायचं आहे ना. हो ना ग शानू? हो, आता तर आम्ही घरातल्या घरातच आहे फक्त. हो, जय जय बाबा करायला पण जायला नाही मिळालं आता. हो, असं जय जय बाबा करायला लागते, असं जय जय बाबा करायला लागते. सकाळपासून आम्ही दोघीच जणी होतो, कोणीच नव्हतं. स्वानंदीचे बाबा पण नाही आले. हो ना पिल्लू? हो, आता आम्हाला बोर होत होतं. संध्याकाळ होत आली तर आम्ही मस्त खाली बंगाडीवर बसायला आलो. कुठे जायचं तुला? पडशील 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 पडशील. पडली रे भद्दू, पडली भद्दू पडली. काही केलं एका जागेवर राहत नाही आहे मॅडम. बघा बघा, शेवटी पडणारच ती.